हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी अशा गोष्टी सांगणार आहे ज्या आपण त्या विचारसरणीनं विचार करू नये. आपण सगळे विचार करत असतो. आपल्याला रोज 60-70 हजार विचार आपले डोक्यात येत असतात. काही पॉझिटिव्ह असतात, काही निगेटिव्ह असतात, काही शॉर्ट टर्म असतात, काही लाँग टर्म असतात. पण आज मी एक 10-11 टाईपचे विचार सांगते. त्या सरणीनं आपण विचार केलं का नाही, आपण कधीच आनंदी तरी बनणार नाहीत आणि आपल्यासारखं मूर्ख दुसरं कोणी नाही आहे म्हणायला हरकत नाही आहे. त्यामुळे आपण तर मूर्ख नाहीत. त्यामुळे आपण ह्या सरणीनं बिलकुल विचार करायचा नाही. ते जरासा विचार करून बघूया ना, हे कुठले विचार आपण ते विचार करायचे नाहीत. पहिलं, माझे फीलिंग्स सगळे समजून घ्यायला पाहिजे. मी दुःखी असले ते सगळे समजून घ्यायला पाहिजे माझं दुःख. मी आनंदी असले तरी माझा आनंद सगळ्यांनी वाटून घ्यायला पाहिजे. पण खरं जगात असं होते का हो? समजून घेते आपल्याला सर्व काही? काही लोक असतील, नाही म्हणत नाही मी तुम्हाला समजून घेणारे, पण ह्या जगातला प्रत्येक माणूस आपल्याला समजून घेतो का? नाही. ते त्यांचे त्यांचे विचारानं असतात. इवन तुम्ही आजारी असलात तरी अगदी तुमच्या घरासमोर राहणारे, नेहमी तुमच्याकडे येणारे, त्यांना हजार वेळा तुम्ही मदत करत असता. त्या वेळेला त्यांचे घरात त्यांचे मुलाचं किंवा मुलीचं रिझल्ट लागलं म्हणजे ते त्यांचा आनंद सेलिब्रेट करायला बाहेर जातात. तुमचे दुःखाचे वेळेला किंवा तुम्ही दवाखान्यात असाल तरी येणार नाहीत. तुम्हाला वाटतंय, हो मी किती मदत करते, त्या लोकांनी ह्या वेळेला तरी यायला पाहिजे. नाही, अशी अपेक्षा ठेवायची नाही. आपल्याला कोणाचं करायचं आहे त्यांचं करा, पण दुसऱ्यानं माझं सुख दुःख काही समजून घ्यायला पाहिजे, मला विचारायला पाहिजे, बिलकुल अपेक्षा ठेवायची नाही. दुसरं, आपण सगळ्यांवर प्रेम करतो, ॲटलिस्ट कुटुंबाचं धरा हवं ते. आपली मुलं बाळं असतील, आपला पार्टनर असेल, कोणी आपली जवळची माणसं, सिबलिंग्स असतील, आपण प्रेम करत असतो आणि आपल्याला अपेक्षा असते, मी एवढं प्रेम करते म्हणजे मला तसं प्रेम परत मिळायला पाहिजे, म्हणजे तेही पण माझ्यावर तेवढं प्रेम करायला पाहिजे. पण असं घडते का? नाही. हे बघा, प्रेम म्हणजे काही बिझनेस नाही आहे. दुकानात गेलो, हां, 50 रुपये दिले, 1 किलो साखर आणली, हे काही बिझनेस आहे का? नाही आहे. त्यामुळे अशी बिलकुल अपेक्षा करायची नाही, मी त्याच्यावर प्रेम करते म्हणजे त्यांना माझ्यावर प्रेम करावं म्हणून. बिलकुल. तर तुमची मुलंच का असे ना, तुम्ही कर्तव्य म्हणून करता, मुलांचं प्रेमानं करता, पण तेही आपलं असं करायला पाहिजे असं आपण कधीच अपेक्षा ठेवायची नाही. आणि मदत ती कुठलीही असेल, फायनान्शियल असेल, फिजिकल हेल्प असेल, काहीही असेल, आपण मदत केलेली असते, मग तेही आपल्याला मदत करायला पाहिजे. नाही, बिलकुल अपेक्षा करायच्या नाही. ह्या सगळ्या अपेक्षा केल्या की म्हटलं ना मी, आपल्यासारखाला मूर्ख दुसरं कोणी नाही आहे म्हणायला हरकत नाही. आणि हे बघा, म्हातारपणी आपली मुलं मला बघतील, हां, बागबानमध्ये कसं अमिताभ बच्चन करत होता तसं. आता काय, आता सगळं केलं की झाला, उद्याची काही मला चिंता नाही आहे, उद्या माझी मुलं आहेत. नाही, तुम्ही करता, तुमचं कर्तव्य आहे तर प्रेमानं करता. तुम्ही केलात म्हणजे ते तुम्हाला बघायला पाहिजे असं काही नाहीये. मी आता बोलतीये हे जगातलं सत्य आहे. नो डाऊट आपल्या बाबतीत हे अनुभवाला आलं नसेल, पण आजूबाजूला बघतो की आपण. आणि एक महत्त्वाचं बरीच लोक करतात म्हणजे हॅपीनेसला पुढे ढकलतात, पोस्टपोन करतात. मी मोठे घरात, आता मी सपोज भाड्याच्या घरात राहते, मी माझे माझे स्वतःच्या घरात गेले का नाही, मी खूप आनंदी असणार आहे. मी मोठी गाडी घेतली का नाही, मी आनंदी असणार आहे. मला नोकरी लागली का नाही, मी आनंदी असणार आहे. मी रिटायर झाल्यावर का नाही, मी एकदम आनंदी असणार आहे. नाही, आत्ता हा क्षण आहे आपल्या हातात, प्रेझेंट, ह्याचा आनंद घेत जायचं. पुढे पण आनंदी राहावा, हरकत नाही आहे, पण आहे हा क्षण पण आपण आनंदात उपभोग घ्यायचा.
आणि एकेकाला वाटते प्रत्येकानं मला इम्पॉर्टन्स द्यावं, महत्त्व द्यावं, या बसा अमुक तमुक, कुठे गेलो तरी आधी पळत पळत आपल्याला येऊन ग्रीट करावं, आपल्याशी आधी हँडशेक करावं. असं घडते का? नाही. ते त्यांचे त्यांचे सोयीनं त्यांना त्या वेळेला कोण महत्त्वाचं आहे ह्या दृष्टीनं वागत असतील. त्यामुळे असं सुद्धा आपण एक्सपेक्ट करायचं नाही. आणि एक महत्त्वाचं, स्पेशली आपण बायका, हां, आपण विचार करत असो प्रत्येक गोष्ट मुलाने आपल्याला सांगायला पाहिजे, नवऱ्यानं आपल्याला सांगायला पाहिजे, तो ऑफिसमधला असेल आणि काही असेल, अशी आपली अपेक्षा असते. पण कधी कित्येक वेळेला शेअर करत नाहीत. नवरा नाही, मुलं नाही, मुलीसुद्धा शेअर करत नाहीत. त्यामुळे अशी आपण अपेक्षा ठेवायची नाही. त्यांना सांगायचं असला सांगू देत, we will enjoy, otherwise forget it. आणि एक म्हणजे आपण एक एक वेळा का नाही खूप चांगलेपणा दाखवतो आणि ते चांगलेपणाचं लोक मिसयूज करतात. त्यामुळे एवढ्या दुसऱ्यांना आपलं चांगलेपण मिसयूज करावं एवढं सुद्धा आपण चांगलं वागायचं नाही. आपलं कर्तव्य करायचं, नो डाऊट, पण अति अति तिथे माती म्हणतात तसं अति करायला जायचं नाही. Too much is too bad. आणि सॅक्रिफाईस हेला तरी मी सांगेन, स्त्रियांचं नावच सॅक्रिफाईस म्हणून ठेवायला पाहिजे. हां, सगळं सॅक्रिफाईस करतात. लहान लहान आनंदाचे क्षण असतील, खाणं असेल, हां, करणं असेल, देणं, सगळं नाही. असं काही सॅक्रिफाईस करत जाऊ नका. म्हणजे स्वतःचं लोकासाठी, मुलांसाठी म्हणा, नवऱ्यासाठी असू दे, सासरचं त्यांचं करा व्यवस्थित, पण स्वतः पण ते सगळेच उपभोग घ्यायचा. सगळं काही सॅक्रिफाईस करत बसायचं नाही. कित्येक वेळा कितीतरी ज्येष्ठ नागरिकांनी बोलताना मी ऐकले, काय म्हणायचो मॅडम, अगदी त्या वयात का नाही हिंडलो फिरलो असतो, पण ही मुलांची शिक्षणं, त्यांचं अमुक तमुक म्हणून कुठेही गेलो नाही, पैसे पैसे करत बसलो आणि आज पैसे आहेत पण मला कोणी तीर्थयात्रेला सुद्धा नेणार नाहीये असं म्हणताना ऐकले मी. त्यामुळे असं करू नका.
त्या त्या वेळेला जे काही तुम्हाला वाटते, हिंडणं असेल, फिरणं असेल, खाणं असेल, कोणाला काही देव्यासं वाटलं असेल, हे सगळं करत जावा, काही फरक पडत नाही. आणि कित्येक वेळेला का नाही आपल्या बायकांना तरी वाटते, बरेच जणींना, अहो मी आहे म्हणून सगळं घर चालले, मी सगळं व्यवस्थित करते, मी नसले तर काय होणार. एक तुम्हाला घडलेली गोष्ट सांगते, तुम्ही वाचली असेल हे, ही दिल्लीतली गोष्ट आहे. आणि दोघी मैत्रिणी होत्या, हां, अशी 50ची वगैरे बाई होती ती. आणि ती सारखं म्हणायची, अगदी मुलाला नवऱ्याला ब्रशला पेस्टसुद्धा मी घालून लावून द्यायला पाहिजे, प्रत्येक गोष्ट मी करा, माझे शिवाय पान हलत नाही घरातलं, असं तिचं म्हणणं होतं. मी नसले तर हे काय करणार, हां, चालणारच नाही यांचं, मी आहे म्हणून सगळं चाललेलं आहे. मग काय होते, तिला कॅन्सर हे होते, डिटेक्ट होते आणि लास्ट स्टेजला होत होतं. तिला काळजी पडायला लागली, मी गेल्यावर ह्यांचं काय होणार, नवऱ्याचं आणि मुलांचं, एवढी ती माझ्यावर अवलंबून आहेत, मी आहे म्हणून ती आहेत, मुलं आणि नवरा, कसं होणार ह्यांचं, ते काळजीनं ती गेली, मरून गेली एक दिवस. मग तिची मैत्रीण एका 15-20 दिवसांना आपल्या मैत्रिणीचे नवऱ्याला सहज फोन करते, कसं आहे हो, कसे आहात, काय. नवरा म्हणतो काही नाही आहे, मी व्यवस्थित, आम्ही ॲडजस्ट केलं आहे सगळं, मुलंही त्यांचं ती करतात, मी माझं मी करतो, स्वयंपाकाला एवढं बाई लावलेली आहे, नो डाऊट तिला मिस करतो आम्ही, पण काही नाही आहे, लाईफ is going on, हां, व्यवस्थित चालले तसं, आणि लाईफ मस्ट गो ऑन असं म्हणतो. तेव्हा त्या मैत्रिणीला वाटते, हे हिना आधीच जाणून घ्यायचं असलं तर ॲटलिस्ट मरताना तरी सुखानं मेली असती ना, सारखं मरताना सुद्धा काळजीनंच मेली ती, माझे नंतर ह्यांचं काय होणार, ह्यांचं काय होणार म्हणून. त्यामुळे अशी काहीही काळजी कोणी करायची नाही. किती मोठा डिक्टेटर असू देत, कोणी असू देत, तो माणूस गेला तरी व्यवस्थित सगळं चाललेलं असते. तो किती चांगला रुलर असेल, कोणी माणूस असेल किंवा घरचा एकदम कर्तबगार माणूस असेल, कर्तबगार बाई असेल, कोणी असेल, माणसांना वाटते ना, मी आहे म्हणून सगळं हे चाललेलं आहे, मी गेलो ते कसं. कुठल्या इन्स्टिट्यूशन्समध्ये पण तसं असते बरं का. काही लोकांना वाटते मी इथे आहे म्हणून सगळे काम करतात, म्हणून सगळं व्यवस्थित चालले, मी नसलो ते काय. हां, बायकांना पण, बायकांना तरी बरेच बायकांना वाटत असते मी आहे म्हणून सगळं घर व्यवस्थित चाललेलं आहे, मी उद्या गेले तर ह्यांचं काय होणार देव जाणे. अहो, सगळं व्यवस्थित चाललेलं असते, त्यामुळे ह्याची बिलकुल काळजी करायची नाही. त्यामुळे ह्या गोष्टीत आपण असा विचार करत असलो तर, असले thoughts आपले मनात येत असले तर, आपले एवढा मोठा मूर्ख कोणी नाहीये. त्यामुळे आपण असे विचार करायचं सोडून द्यायचं. Have a good day.